Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
या नात्यांचा सौदा केला, या नात्यांची डील केली ईडी आणि पालकमंत्री पदाच्या तुकड्यासाठी. हे सौदा केल्यामुळं त्यांना आता एकंदरीत रात्री झोप येत नाही. ही झोप नसल्यामुळं असे चुकीचे शब्द येतात. एक काळ होता जेव्हा हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. आदरणीय पवार साहेब त्यांना आपल्या चिरंजीव सखे वागवायचे, चिरंजीवच होते. सुप्रिया ताई त्यांना धाकट्या भावासकं राखी बांधायची, धारले थोरल्या भावांसकं राखी बांधायचे, बरोबर का नाही? सुप्रियाताई राखी बांधायचे. हे संबंध होते, हे नातं होतं. राजकारणामध्ये आपण निर्णय वेगळे वेगळे घेऊ शकतो, पण त्यांनी केलं काय? त्यांनी या नात्याचा सौदा केला. बरोबर शब्द आहे, या नात्यांचा सौदा केला, या नात्यांची डील केली ईडी आणि पालकमंत्री पदाच्या तुकड्यासाठी. बरोबर डील केली, या संबंधांचा सौदा केला. आणि मला अंदाज आहे हे सौदा केल्यामुळं त्यांना आता एकंदरीत रात्री झोप येत नाही. ही झोप नसल्यामुळं असे चुकीचे शब्द येतात, कारण त्यांना आता त्यांचं आत्मचिंतन व्हायला लागलंय की मी मोठा मोठी चूक केली, हे सगळे संबंध गमवून ज्या गोष्टीसाठी मी तिथं गेलो हे माझ्यासाठी फार चुकीची गोष्ट आहे. आणि ते जे राग आहे, फ्रस्ट्रेशन, समरजित घाटगेपेक्षा मी माझे संबंधांचा सौदा केला, माझ्या निष्ठेचा सौदा केला, माझ्या वडिलाच्या प्रेमाचा सौदा केला, माझ्या बहिणीचा विश्वासाचा सौदा केला आणि सौदा करून पालकमंत्री पदाचं जे त्यांना कधी आयुष्यात मिळालं नाही, ज्यांनी आतापर्यंत त्यांना दिला, त्यांचा विश्वास विकून आज त्यांनी त्यांच्या नेत्याला या उतरत्या वेळामध्ये साथ सोडली, याचा राग आहे. आणि मला एखादा शंभर टक्के अंदाज आहे की यामुळं त्यांना आता आयुष्यामध्ये झोपच लागत नाहीये. मला त्यांनी ते वक्तव्य केल्याबद्दल कुठला राग नाहीये, मला कीव येते आज त्यांच्याकडे ही परिस्थिती बघून. मला दया येते की अशा व्यक्तीची अशी अवस्था होऊ शकते. पण मी एक सांगू तुम्हाला, प्रत्येक गोष्टीची एक सीमा असते आणि ती सीमा आता ओलांडलेली आहे. आणि आता येत्या काळामध्ये कागलचे हेच स्वाभिमानी जनता प्रत्येक व्यक्तीला ज्यांनी ही सीमा ओलांडली आहे त्यांची जागा दाखवून देणार, याची मला पूर्णपणे खात्री आहे. काय बोललं गेलं आदरणीय पवार साहेबांच्या सभेनंतर की एका अल्पसंख्याक व्यक्ती, सॉरी सर्वसामान्य, अल्पसंख्य सर्वसामान्य, बरोबर, हा इलेक्शन नंतर शोधू आपण ते शंभर टक्के. सर्वसामान्य व्यक्तीला पवार साहेब का मागे लागले? मला हे वक्तव्य केल्यानंतर एकच विषय आहे, तुम्ही राजकारणामध्ये ठीक आहे आपण निर्णय घेतो, पण आपल्या वडिलाला असं जातीवाद असायचा आरोप हे करणं योग्य आहे का?